बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीचा 22 जानेवारीपासून आमरण उपोषण. सोलापुरातील बांधकाम कामगारांच्या विविध समस्यांबाबत महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्रीपासून सहाय्यक कामगार आयुक्तपर्यंत अनेक वेळा निवेदन देऊन आंदोलन करण्यात आली, परंतु शासन व प्रशासन समस्यांबाबत पूर्ण दुर्लक्ष करत असल्यानं बांधकाम कामगार संघर्ष समितीच्या वतीनं दिनांक 22 जानेवारी 2025 पासून सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदनात देण्यात आलाय. यावेळी विष्णू कारमपुरी महाराज, गणेश बोड्डू, सुहेल शेख, रेखा अडके, वैशाली बनसोडे उपस्थित होते.
महाराष्ट्र सोलापुरातील बांधकाम कामगारांच्या समस्याबाबत सहाय्यक कामगार आयुक्त, त्याचबरोबर कलेक्टर, कामगार मंत्री, कामगार राज्यमंत्री, अप्पर कामगार आयुक्त, कामगार आयुक्त महाराष्ट्र राज्य अशा अनेकांना आम्ही निवेदनं दिलं समितीच्या वतीने, पण त्या समस्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. समस्या समस्या राहत आहेत, समस्या वाढतच आहेत. कामगारांचा लूट थांबत नाही, कामगारांना सुविधा मिळत नाही. उलट सुविधा व्हावी म्हणून जे प्रयत्न शासनाने केले त्याला अडथळा निर्माण होत आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही आज बांधकाम कामगार संयुक्त न्याय व हक्क समितीच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त श्री गायकवाड साहेबांना निवेदन दिलं की या 2 दिवसामध्ये आमच्या समस्या जे सांगितले ते सोडवा, कामगारांना सुलभ सेवा द्या, कामगारांना मोफत सेवा द्या, अन्यथा 22 जानेवारी रोजीपासून सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण बसण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिली आहे. त्याचबरोबर या व्हिडिओद्वारे आम्ही देत आहोत की या बाबतीमध्ये ताबडतोब याच्या सुविधा सुधारणा झाल्या, कागदावर फक्त ऐकून किंवा सांगून नाही, प्रत्यक्षात सुधारणा झाली तर आम्ही स्वस्थ बसणार, नाहीतर आमरण उपोषणाचा इशारा दिलेल्याप्रमाणे आम्ही उपोषणाला बसणार. अशा प्रकारचा या ठिकाणी आम्ही बांधकाम कामगार महाराष्ट्र राज्य न्याय व हक्क समितीच्या वतीने निर्णय घेतलेला आहे. आणि आज हे निवेदन देताना आमचे सहकारी सोहेल शेख, गणेश बोड्डू, वामन निंबाळकर, त्याचबरोबर आमच्या वैशाली बनसोडेताई, रेखा अडकीताई, श्रीनिवास बोगा अण्णा, गुरुनाथ कोळी आणि शेकडो महिला कामगारांना कामगार आयुक्तांना आज सोडलं नाही, ते बाहेर थांबले होते. अशा परिस्थितीत आता बाहेर थांबले, पण उद्या कार्यालयात देखील घुसायला आम्ही मागं पुढं बघणार नाही. म्हणून ताबडतोब विनंती आहे तुम्हाला की ताबडतोब आमच्या समस्या सोडवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.